नमस्कार मित्रांनो, सर्व स्वामिनी सदस्यांना माझा नमस्कार. मित्रांनो, मी आज माझ्या शेतात अति उत्साहितेने मला असा इथं थोडंसं मला एक व्हिडिओ शूट करावा वाटायला लागला, कारण इथं जे स्वामिनीमधून जे ट्रिपल ॲक्शन नावाचं जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट मी सरांच्या माध्यमातून माझ्या जॉईनिंग किटवर घेतलेलं होतं. जॉईनिंग पॅकेजमधून मी एक ट्रिपल ॲक्शन नावाचं प्रोडक्ट घेतलं आणि त्या ट्रिपल ॲक्शनचे सरांना मला उद्देश सांगितले, जे की पानावर चालते, फुलावर चालते आणि फळावरही चालते. म्हणजे तिन्ही प्रकारच्या पद्धतीमध्ये ते चांगल्या उत्तम प्रकारे ते काम करते. आणि मी ते आणलं आणि चांगल्या पद्धतीची एक फवारणी केली. फवारणी केल्याच्यानंतर मला खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळालेला आहे. हे मित्रांनो बघू शकता, हे मी सोयाबीन आणि हळद हे माझ्या शेतात मिक्स करून पेरलेलं आहे. तर याच्या पानातही चांगल्या पद्धतीची क्वालिटी आहे आणि शेंगामध्येही चांगल्या पद्धतीची क्वालिटी आहे. सर्व मित्र आपण बघू शकता, ही माझी शेतातली 1 एकराचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये हळद प्लस सोयाबीन मी लावलेला आहे आणि चांगल्या पद्धतीचा उत्तम मला रिझल्ट मिळालेला आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जे आपण कृषी सेवा केंद्रातून जे प्रोडक्ट आपण विकत घेऊन येतो आणि त्याच्यामधून आपल्याला एकही रुपया मिळत नाही, तर त्याच्यासाठी आपण काय करायचं की आपल्याला मित्रालाही सुद्धा त्या गोष्टी सांगायच्या की बाबा रे, की तू जर समजा कुठं जर दुकानामध्ये जर कृषी सेवा केंद्रामध्ये जात असशील आणि तू जर प्रोडक्ट घेत असतील तर तू त्याच्यापासून फायदा काय होणार? शेतीचा फायदा होणार हे बरोबर आहे, पण त्याच्यानंतर तुम्हाला नंतर काय फायदा होणार? त्याच्यासाठी सर्वप्रथम त्यांना एकच सांगायचं, बाबा तू जर आपल्या स्वामिनीमधून ॲग्रिकल्चरचं प्रोडक्ट जे यूज करशील तर तुला हजारापासून लाखापर्यंत, लाखापासून करोडापर्यंतही तू जाऊ शकतं. ही तुझ्या अंगी जितनी कला असेल ती तू करू शकतं. आणि सांगायचं तात्पर्य, सर्वप्रथम मी माझ्या सरांना इथं आदर व्यक्त करतो, जे की मौर्य ग्रुपचे फाउंडर मी सतीश संकपाळ सर, त्याच्यानंतर जयवंत सावंत सर आणि नंतर निंबाळकर सर यांना माझा त्रिवार म्हणजे वंदन आणि माझा नमस्कार. मी त्यांच्या माध्यमातून या स्वामिनी ग्रुपमध्ये जॉईन झालो आणि चांगल्या पद्धतीचं माझं स्वतःचं इन्कम पण चालू झालं आणि माझं शेत पण सांभाळून मी आता ॲग्रिकल्चरचे प्रोडक्ट पण मी विकत आणून हे माझ्या शेतामध्ये फवारत आहो. हे बघत राहा, हे बघा, हे हळदीचं शेत आहे. हळदीच्या शेताच्या पानामध्ये खूप चांगल्या पद्धतीची क्वालिटी आहे आणि निरोगी आहे. हे सर्वप्रथम मी याच्यामध्ये वापरल्याच्या नंतर मला या चांगल्या पद्धतीचा रिझल्ट भेटला. मी आशा करतो की असेच ॲग्रिकल्चरचे प्रोडक्ट खूप छान येतं आणि रिपर्चेस करू शकता, पुन्हा तुम्ही घेऊ शकता आणि आपापल्या शेतामध्ये वापरू शकता. धन्यवाद. जय स्वामिनी.